नाश्त्याचा पहिला प्रकार पाहू, रोटी कटलेट. हे कटलेट बनवण्यासाठी इथे मी 2 चपात्या घेतल्या. ह्या चपात्या आपल्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात चपातीचे काप करून घेतले. त्यानंतर हे पहा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने अगदी बारीक ह्या चपात्या वाटून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये 3-4 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला छान मॅश करून घ्यायचे. हे पहा, आता याच्यात आपण जो चपातीचा चुरा करून घेतलेला होता तो टाकून घेतला. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. सोबतच थोडीशी कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, 1 ते 2 चमचे तीळ, चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, 1 चमचा साखर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं. हे सगळे जिन्नस आता अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. हे छान एकजीव झालं की मग आपल्याला याचा छान सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तर हाताच्या साहाय्यानेच हे चांगलं मळून घ्यायचं आणि याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत आपला डो इथे तयार झालेला आहे. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याचा आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याचे कटलेट बनवू शकतो. काही जण चौकोनी बनवतात, काही बदामाच्या आकाराचे बनवतात. मी इथे असे गोल कटलेट बनवून घेतलेत. आता एवढ्या गोळ्यापासून जवळपास 5 ते 7 कटलेट तयार झालेत. आता हे जे कटलेट आहेत हे मी शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यात हे कटलेट ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती हे जे कटलेट आहेत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर हे मी उलटून घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे छान फ्राय करून घेते. तर दोन्ही बाजूने फ्राय करायला साधारण 10 ते 12 मिनटं लागतात, अगदी मंद किंवा मध्यम गॅसवर फ्राय केले तर. तर अशा प्रकारे आपले हे पोळींचे कटलेट इथे तयार झालेत. आता दुसरी रेसिपी पाहू, रोटी पॅटीस. हे रोटी पॅटीस बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलं. आता याच्यात आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा आणि चवीपुरता मीठ. हे टाकून झाल्यानंतर सगळं एकजीव करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपलं भजींचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं पातळ असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता असं रनिंग कन्सिस्टन्सीचं हे बॅटर बनवून घेतलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये 3 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे मी हे बटाटे छान कुस्करून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यात आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहे. तर इथे मी टाकून घेतलं आहे मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा हळद, अर्धा ते 1 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरता मीठ. यासोबतच तुम्ही इथे बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकतात.
आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपलं सारण इथे तयार झालं आहे. आता इथे मी एक पोळी घेतली, म्हणजे एक चपाती घेतलेली आहे. त्यावरती आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलेलं होतं ते अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलं आहे. हे सारण टाकण्याआधी तुम्ही इथे थोडासा टोमॅटो सॉससुद्धा स्प्रेड करून घेऊ शकतात. त्यानंतर लगेच याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची आणि दोन्ही हातांनी छान प्रेस करून घ्यायची. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे. जसा आपला पिझ्झाचा आकार असतो त्या प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये मी याचे काप करून घेतले. हे पहा, एका पोळीचे 8 काप मी इथे तयार करून घेतले. आता यातला एक काप घेतला आणि बेसन पिठामध्ये तो अशा पद्धतीने छान घोळून घेतला. आता हे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर तव्यावरती तेल गरम करून घेतलं, त्यावरती हे पोळीचे काप टाकून घेतले. आता तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता. मध्यम गॅसवरती मी हे आता छान फ्राय करून घेते. हे पहा, छान खमंग खरपूस असे मी दोन्ही बाजूंनी हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले हे पोळीचे झटपट होणारे पॅटीस तयार झालेत. आता बघू तिसरी रेसिपी, ती म्हणजे पोळीचा उपमा. हा उपमा तयार करण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात काही पोळीचे काप घेतलेले आहेत. तर पोळ्या अशा पद्धतीने थोड्याशा चुरून घ्यायच्या आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. तर इथे मी साधारण 4 ते 5 पोळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेते. काही जणांना हे थोडं जाडसर असं आवडतात किंवा काही जणांना अगदी बारीक याचा जो चुरा आहे तो आवडतो. तर मला असं बारीक वाटलेली आवडते पोळी, त्यामुळे मी बारीक वाटून घेतले. तुम्हाला हवं तर थोडं जाडसरसुद्धा वाटून घेऊ शकतात. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं, त्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकून घेतले, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घेतलं. त्यासोबतच आपल्याला याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला 8-10 कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचं जे कच्चंपण आहे ते निघून जातं. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सुरुवातीला टाकून घेतला आहे हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा ते 1 चमचा लाल तिखट, किंवा आपल्याला आवडत असेल त्या प्रमाणात लाल तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. तुम्हाला हवं तर याच्यात गरम मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा ॲड करू शकतात, पण फक्त लाल तिखट आणि हळद ह्याच्याने सुद्धा हे खूप छान लागतं.
आता हे छान एकजीव झालं की मग याच्यात अर्धा किंवा एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. टोमॅटो छान परतून झाला की 1 ते 1.5 चमचा साखर टाकून घेतली. साखर ऑप्शनल आहे, पण तरी मी सजेस्ट करेल की साखर या चिवड्यामध्ये किंवा या उपम्यामध्ये वापरा, खूप छान टेस्ट लागते. आता याच्यात आपण जो पोळीचा चुरा तयार करून घेतला होता तो टाकून घेतला, चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान एकजीव झालेलं आहे. 2-3 मिनटं मध्यम गॅसवरती हे चांगलं परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर थोडंसं कोरडं वाटतंय तर याच्यावर आपण पाणी टाकून घेऊ. तर 3-4 चमचे पाणी भरेल एवढं पाणी मी ह्या उपम्यावरती असं शिंपडून घेतलं आहे. त्यावरती थोडंसं कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपण पाणी टाकून घेतलं आहे तर ह्याची आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं अगदी मंद गॅसवरती हे जो उपमा आहे तो वाफवून घ्यायचा, जसं आपण पोहे किंवा आपला रव्याचा उपमा वाफवतो अगदी तसा. तर हे पहा, 5 मिनिटानंतर आपला जो उपमा आहे तो आता छान खमंग असा तयार झालेला आहे आणि हा उपमा खूप छान लागतो. काही जण याला चिवडा म्हणतात, आमच्याकडे याला चुरमा म्हटला जातो. आता बघू चौथी रेसिपी, रोटी पॉकेट. हे रोटी पॉकेट बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात जिरं टाकून घेतलं, त्यासोबतच हिरवी मिरची, आलं आणि लसूण ठेचून टाकून घेतले. आता एक अगदी छोटासा कांदा बारीक चिरून टाकून घेतला किंवा चमच्याने मोजलं तर 2-3 चमचे कांद्याचे काप टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकून घेतला. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी इथे 2-3 चमचे टोमॅटो, 2-3 चमचे शिमला मिरची, अर्धी वाटी पत्ताकोबी, अर्धी वाटी गाजर, पाव वाटी कांद्याची पात बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर याच्यात तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकतात. किती तिखट हवं आहे ते आपल्या अंदाजाने आपण टाकायचं आहे. 2 मिनटं झाकून घेतल्यानंतर ही जी भाजी आहे ही अगदी थोडीशी म्हणजे अर्धवट अशी शिजलेली आहे. आता याच्यात आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊ, कारण मगाशी आपण मीठ टाकलं नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात आपल्याला काही सॉस टाकून घ्यायचा आहे. तर 2 चमचे मी इथे टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे आणि 1 चमचा सोया सॉस टाकून घेतला आहे. टोमॅटो सॉस आणि सोया सॉस टाकल्यामुळे ह्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आता हे चांगलं परतून घेऊ. 3-4 मिनटं मध्यम गॅसवरती हे छान परतून घेतलं. त्यानंतर एक चपाती घेतली. चपातीवरती आपण हे जे सारण बनवून घेतलेलं होतं ते 2-3 चमचे टाकून घेतलं. चपाती अशा प्रकारे फोल्ड करायची आणि साध्या गव्हाच्या पिठात थोडंसं पाणी टाकून त्याची एक घट्टसर पेस्ट बनवायची. ती पेस्ट लावून ही चपाती मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिटकवून घ्यायची. म्हणजे ही जी चपाती आहे ती आपण जेव्हा फ्राय करू तर तेव्हा ती सुटणार नाही. तर हे पहा, इथे हे एक पॉकेट तयार झालेलं आहे आणि असेच मी आता बाकीचे सगळे पॉकेट्स तयार करून घेतले.
आता हे आपण शालो फ्राय करून घेऊ. तुम्हाला हवं तर डीप फ्रायसुद्धा करू शकतात. तव्यावर तेल टाकून घेतलं, त्यावरती हे चपातीचे पॉकेट्स ठेवले आणि हे अशा प्रकारे छान मध्यम गॅसवरती खमंग असे फ्राय करून घेतले. छान खरपूस असे हे पॉकेट तयार होतात. आता बघू चपातीची पाचवी रेसिपी, ती म्हणजे पोळीचा लाडू. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ते 2 पोळीचे काप घेतलेले आहेत. अशा प्रकारे पोळीचे तुकडे करून घेतल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतले. आता थोडे जाडसर वाटून झाले की लगेचच याच्यात गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा आहे. मी इथे पाव वाटी गूळ टाकून घेतलेला आहे, पाव छोटी वाटी. त्यासोबतच 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलंय. आता पुन्हा मिक्सरचं झाकण बंद करून मिक्सरमधनं हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, हे वाटून झालं की लगेचच असं ओलसर तयार होतं तुपामुळे. आता याचा आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकारात हे लाडू आपण बनवून घेऊ शकतो. लाडू नाही बनवले, नुसतं असंच चमच्याने खाल्लं तरी पण हे छानच लागतं. तर मग अशा प्रकारे आपल्या शिळ्या पोळींपासून 5 nashtyache padarth तयार झालेत.